नमस्कार, Thane Live मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बिझनेस जत्रा दोन हजार पंचवीस मध्ये मराठी उद्योजकांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग आपल्याला पाहायला मिळतोय. आता आपण आहोत बिझनेस जत्रामध्ये. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आगळा वेगळा स्टॉल आहे. आपण अधिक माहिती मॅडमकडनं जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल?
आमचं हे वसुंधरा सत्व ऑइल म्हणून हा आमचा स्टॉल आहे. आम्ही इथे लाकडी घाणा, जो लाकडापासून जे पहिले त्याला बैल लावायचे, आता आम्ही तो मशीनवर चालवतो, पण आहे घाणा लाकडीच. तर लाकडी घाण्यातून आम्ही हे तेल तयार करतो. त्याच्यात बदाम तेल आहे, तीळ तेल आहे, खोबऱ्याचं तेल आहे, नंतर सनफ्लावर आहे. आणि जर एखाद्याला कुणाला जर कुठलेही पाहिजे असतील तेल तर ती त्यांनी ऑर्डर करायला तर आम्ही देव करून देतो. याच्यामध्ये आम्ही याचा आमचा उद्देश असा आहे तयार करण्याचा, कारण हल्ली बाहेर सगळीकडे गेला साठ पासष्टच्या वरती कोणी जगतच नाही आहे, जो तो केमिकल खाऊनच जगतोय. आणि आम्हाला त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे की केमिकल सोडा बाबा, आता कमीत कमी हे सा सात्विक तेल तरी तुम्ही वापरा. आणि त्याच्यासाठी आम्ही हा सगळा कुटाणा केलेला आहे. आणि आमचा स्वतःचा जो घाणा आहे, म्हणजे लोकांकडून घेऊन ते विकणं विकणं हा प्रकार आम्हाला जमणार नाही, त्यामुळे आम्ही स्वतःचा घाणा टाकलेला आहे. या घाण्यातून आम्ही स्वतःही तेल तयार करून देतो आणि बाहेरच्या ज्या किमतीच्या पेक्षाही आमच्या किमती कमी आहेत असं सगळे स्वतः येऊन सांगणारे पण आहेत. पण आम्ही म्हणाले आम्हाला पैसे नाही कमायचे आहेत, आम्हाला माणसं कमवायचे आहेत, आम्हाला माणसांची सेहत ठेवायची चांगली, त्यासाठी आम्ही हे सगळं करतोय. आणि त्याच्यात दुसरा उपक्रम आमचा असा आहे की आम्ही मुरबाड येथे जे गायी सोडून देतात शेतकरी, त्यांना त्यांना सांभाळताच येत नाही, त्या कसायाला पण देऊ शकतात, तर अशा गायी आम्ही आमच्याकडे ठेवतो. आणि त्यांचं जे आहे ते खाणंपिणं असंच मग बाकी सगळ्यांना आम्ही स्वतःहून सांगतो, बघा तुमच्यासाठी हे प्रोडक्ट तयार करतो त्यांच्यापासून, शेणापासून, आणि त्याचे पैसे नाही घेत आम्ही, त्यांना ते घरी वापरायला देतो आणि सांगतो तुम्हाला यथाशक्ती जे काही गायींसाठी द्यायचं असेल ते तुम्ही द्या. देणारे पण भरपूर आहेत, नाही असं नाही, तेही हे करायला येतात. दहा रुपयापासून आम्ही मदत घेतो लोकांच्याकडून आणि अशा पद्धतीने. आणि आम्ही एकटे एवढं मोठं सांभाळू नाही शकत, कारण हे काय गायींना सांभाळणे काही खाऊ नाही आहे. पन्नास साठ गायी एकदम सांभाळता येत नाही, कारण आमची ट्रस्ट आहे, पण ट्रस्टमध्ये एवढा नाही, नवीन नवीन आम्ही ट्रस्टही सुरू केली आहे. तर आम्ही तर नेहमी सगळ्यांना सांगत असतो आणि करणारे आम्हाला थोडीफार मदत करतात पण. आणि मुख्य म्हणजे मदत कोण करतं, भाजीपाला घेऊन येणारे लोक आहेत, ते संध्याकाळच्या वेळेला भाजीपाला टाकून जातात ना, ते सुद्धा आम्हाला ते पार्सलला देत आहे, हे तुमच्या गायींसाठी घ्या म्हणून. तर अशा पद्धतीने आम्ही त्यांना चांगल्या प्रमाणे सांभाळण्याचा प्रयत्न करतोय. अजूनही लोकांनी आम्हाला मदत करावी ही आमची इच्छा आहे. गव्हर्नमेंटनी आम्हाला काहीतरी त्यात मदत करावी असंही आम्हाला वाटतं.
किती वर्षापासून तुमचा हा बिझनेस आहे आणि नवीन जे बिझनेस करू पाहत आहेत त्यांना काय टिप्स द्याल?
बघा, आम्ही त्या हे करतोय म्हणजे तरी आम्हाला एक पाच सात वर्ष नक्कीच झाले त्याच्यामध्ये. आणि आम्ही नवीन येणाऱ्यांना हे सांगतोय की जे काय कराल ते इमानदारीत करा, त्याच्यात उगाच भेसळ विसळ करून आणि लोकांना गा म्हणजे नडू नका कुणाला, की याच्यात पैसा तुम्ही कमवाल, सेहत दुसऱ्यांची घालवाल, पण त्यांची सेहत कशी होईल आणि ते भारत सशक्त कसा होईल हे बघा, याच्यासाठी मी प्रयत्न करते.
बिझनेस जत्रामध्ये यंदा तुमचं कितवं वर्ष आहे, कसा अनुभव आहे?
हे आमचं दुसरं वर्ष आहे. इथला स्टाफ पण खूप खूपच चांगला आहे, सगळ्या पद्धतीने मदत करणार आहे आणि म्हणजे चेअरअप करणार आहे. खरोखर खूप सुंदर आहे. आम्हाला याच्याबद्दल खूप अभिमान वाटतो.
नक्कीच आपण पाहिलं बिझनेस जत्रामध्ये सुंदर असा स्टॉल आहे. हेल्थ केअर रिलेटेड प्रोडक्ट देखील आपल्याला या स्टॉलवर पाहायला मिळतात, या जत्रेमध्ये पाहायला मिळतात.